नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे Swami Krupa या चॅनलमध्ये स्वागत आहे. जीवनात अनेक वेळा आपण आर्थिक अडचणींमध्ये सापडतो. कर्ज वाढतं, उत्पन्न कमी होतं आणि मन अस्वस्थ होतं. अशा वेळी आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये सांगितलेले देवी उपाय अत्यंत प्रभावी ठरतात, जे कर्जमुक्ती, आर्थिक स्थैर्य आणि मंगलदोष शांती देणार आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे प्रभावी असणारं स्तोत्र आहे ऋणमोचक मंगल स्तोत्र. कर्जमुक्ती होण्यासाठी रोज ऋणमोचक मंगल स्तोत्र वाचणे व कर्जाचा पहिला हप्ता हा मंगळवारपासून द्यायला सुरुवात करणे. त्याच्यामुळे काय होतं, लवकर कर्जमुक्ती होईल. मंगळवारी मसूरची डाळ दान केल्याने व गाईला पपई खाऊ घातल्याने कर्जमुक्तीसाठी ची मार्ग मोकळी होतात. कर्ज असलेल्या लोकांनी घरातील ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवावा. मंगळवारी हनुमान मंदिरात हनुमानाच्या चरणावर तेल व शेंदूर चढवावे व स्वतःच्या कपाळावर शेंदूरने तिलक करून बजरंग बाणचा पाठ करावा. त्याने कर्ज होण्याची बरेच मार्ग मोकळे होतात. ऋणहर्ता गणेश स्तोत्राचा शुक्ल पक्षातील बुधवारपासून पाठ करावा. बुधवारच्या दिवशी सव्वा पाव मूग शिजवून त्यात गाईचे तूप व साखर टाकून ते मिश्रण गाईला खाऊ घालावे. लवकर कर्जमुक्ती होण्याचे मार्ग मोकळे होतात. तसेच सिद्ध कुंजिका स्तोत्राचे नित्य 11 पाठ करावे. स्मशानाच्या विहिरीतील पाणी पिंपळाच्या झाडाला वाहणे असे नित्य नियमाने 7 शनिवार करावे. ऋण काही जप आहे तर ते तुम्हाला सांगते, ते तुम्ही नित्य जप करा. ऋणमुक्तीसाठी खालील मंत्र: ओम गणेशाय ऋण छिंदी वरेणः हुं फट हुं नम फट. ॐ मंगलमूर्तये नमः. तिसरा आहे ओम गण ऋणहर्ताय नमः. ओम अत्रयात्मा प्रदानेन ओम मुक्त भगवान वृणतः दत्तात्रयः तमीशा नमः नमामि ऋणमुक्तेय. हे जे वरील उपाय आहे ना, तर हे करत असताना आपल्याला आहे ना मेहनत आणि कष्ट हे करावेच लागणार आहे, तरच हे उपाय फलित होतील. फक्त उपाय केले तर कर्जमुक्ती होते म्हणून कर्ज करायचे व उपाय पण करूच म्हणजे कर्जमुक्ती होईल असे नाही. त्याच्यामुळे हे उपाय तर करायचेच, पण मग कर्ज वारंवार कर्ज करू नये. श्री स्वामी समर्थ. आज सांगितलेली माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.